रामनवमी दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती. या दिवशी काय खावे, काय खाऊ नये. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी चैत्र महिन्याच्या नवव्या दिवशी श्री रामनवमी साजरी केली जाते. चैत्र महिन्यातील प्रतिपदेपासून नवमी तिथीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो आणि या दिवसात भाविक उपवास देखील करतात. पंचांगानुसार यंदा चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी पाच एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी सहा एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी संपेल. अशा प्रकारे यंदाचा रामनवमीचा सोहळा सहा एप्रिल रोजी साजरा होणार आहे. हिंदू पंचांगानुसार सहा एप्रिल रोजी रामनवमी शुभमुहूर्त सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत राहील. पूजा मुहूर्त अवधी सुमारे दोन तास एकतीस मिनिटे असणार आहे. रामनवमीचे काही शुभमुहूर्त. ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून चौतीस मिनिटांपासून ते पाच वाजून वीस मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजून वीस मिनिटांपर्यंत. संधिप्रकाश वेळ संध्याकाळी सहा एक्केचाळीस ते सात वाजून तीन मिनिटांपर्यंत. निशिता मुहूर्त सकाळी बारा ते दुपारी बारा सेहेचाळीसपर्यंत. रामनवमी दोन हजार पंचवीस शुभयोग. या दिवशी रविपुष्य योग यासोबतच सुकर्मा रवियोग सर्वार्थ सिद्धियोगाचे निर्माण होत आहे. या दिवशी पहाटेपासून ते संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत सुकर्मा योग असेल. यासोबतच सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपासून ते पूर्ण दिवस पुष्य नक्षत्र राहील. रवी पुष्य योग सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत असेल आणि सर्वार्थ सिद्धी योग सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून प्रारंभ होईल, जो पूर्ण दिवस राहील. हिंदू धर्मग्रंथानुसार रामनवमीचा सण भगवान रामाचा जन्मदिवस म्हणून वर्णन केला जातो. धर्मग्रंथामध्ये असे म्हटले आहे की दुष्ट रावणाच्या अत्याचाराचा अंत करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान विष्णूने चैत्र शुक्ल नवमी तिथीला अवतार घेतला. रामनवमीचे स्वतःचे विशेष धार्मिक आणि पारंपरिक महत्त्व आहे, जे हिंदू धर्माचे लोक पूर्ण भक्ती, श्रद्धेने आणि उत्साहाने साजरे करतात. चैत्र नवरात्रीची सांगता चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला म्हणजेच रामनवमीला होते. भगवान विष्णूंच्या पृथ्वीवरील श्रीराम अवताराचा एकमेव उद्देश हा अधर्माचा नाश करणे आणि धार्मिकतेची पुनर्स्थापना करणे हा होता, जेणेकरून सामान्य माणूस शांतीने आपले जीवन जगू शकेल आणि देवाची उपासना करू शकेल. त्यांना कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा त्रास सहन करावा लागू नये. भगवान रामाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रामनवमीला सकाळी स्नान केल्यानंतर स्वतःला शुद्ध करावे आणि पूजास्थळी बसावे आणि श्रीरामासह सर्व देवी देवतांना नमस्कार करावा. या पूजेत तुळशीची पाने आणि कमळाची फुले अवश्य वापरावीत. यानंतर श्रीरामनवमीची षोडोपचारे पूजा करावी. भगवान रामाला प्रसाद म्हणून खीर अर्पण करावी. रामनवमीची पूजा पूर्ण झाल्यानंतर कुटुंबातील सर्वात लहान महिलेने सर्व सदस्यांना कपाळावर टिळक लावावा. भगवान श्रीरामांचा जन्म मध्यान्हात म्हणजेच हिंदू दिवसाच्या मध्यात झाला. हा कालावधी दोन तास चोवीस मिनिटांचा आहे आणि या काळात रामनवमीशी संबंधित सर्व पूजा आणि धार्मिक विधी केले जातात.
भगवान श्रीराम यांच्या वाढदिवसाशी अनेक परंपरा जोडल्या गेल्या आहेत. जसे की या दिवशी काही लोक श्रीरामांचा आशीर्वाद घेण्यासाठी संपूर्ण दिवस उपवास करतात. या दिवशी भाविक सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत उपवास करतात, म्हणजे संपूर्ण दिवस उपवास करतात. रामनवमीनिमित्त राम मंदिरामध्ये दिवसभर पंडाल कार्यक्रम, भजन आणि पठणांचे आयोजन केले जाते. हा एक धार्मिक सण आहे ज्याची भगवान रामाचे सर्व वर्षभर भक्त जे आहेत तर ते वाट पाहत असतात. रामनवमीच्या दिवशी तीन प्रकारचे उपवास पाळले जातात. कोणत्याही विशिष्ट इच्छेशिवाय किंवा इच्छेशिवाय केले जाणारे अनौपचारिक उपवास याला नैमित्तिक असेही म्हणतात. जे आयुष्यभर कोणत्याही इच्छेशिवाय करता येते ते व्रत शाश्वत आणि इष्ट असे म्हणतात. जेव्हा एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी उपवास केला जातो तेव्हा त्याला काम्य म्हणतात. या प्रसंगी भगवान श्रीरामाचे भक्त रामायणाचे पठण करतात. रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण देखील केले जाते. या दिवशी मंदिरामध्ये भजन आणि कीर्तनाचे आयोजन केले जाते. भगवान श्रीरामांच्या मूर्तीला फुलांनी सजवून पूजा केली जाते. या दिवशी रामजींच्या मूर्तीला पाळण्यात हलवण्याची सुद्धा परंपरा आहे. श्रीरामनवमीच्या दिवशी आपण काही पदार्थ हे आवर्जून खाऊ नयेत. या दिवशी सात्विक अन्नपदार्थ खावेत, जसं की या दिवशी आपण खीर, पुरणपोळी असे पदार्थ बनवू शकतो, त्याचा नैवेद्य दाखवू शकतो. परंतु काही पदार्थ हे या दिवशी चुकूनही खाऊ नयेत. अत्यंत पवित्र असा हा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी वांगी, फणस, कांदा, लसूण आणि तामसिक अन्न खाऊ नये. या पवित्र दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. अंडी, मांस, मटण, चिकन तर हे आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे.